मित्रांनो नमस्कार, मी Gopal Mapari. मी महाराष्ट्रातील अकोला पूर्व 31 या मतदारसंघामध्ये BLO म्हणून काम करतो. माननीय निवडणूक आयोगाच्या आगामी आणि अतिशय महत्त्वाच्या मोहिमेसाठी, जिचं नाव SIR असं आहे, त्या मोहिमेमध्ये आपल्या सर्व BLO लोकांना ज्या गोष्टी कराव्या लागणार आहेत त्याची माहिती व्हावी आणि प्रत्यक्ष कशा कराव्यात याचं मार्गदर्शन व्हावं म्हणून प्रत्यक्ष प्रात्यक्षिकाचा एक छोटासा व्हिडिओ मी आपल्यासमोर करतो आहे. आमच्या मतदारसंघाचे निवडणूक अधिकारी माननीय डॉक्टर शरदजी जावळे सर यांच्यासोबत मी गेल्या महिन्यामध्ये बऱ्हाणपूर, मध्य प्रदेश येथे SIRच्या अभ्यास दौऱ्यासाठी गेलो होतो. त्यानिमित्ताने काही निरीक्षणं आम्ही नोंदवली. ते करत असताना प्रत्यक्ष आपल्याला कुठल्या गोष्टीचा सामना करावा लागतो याचं निरीक्षण केल्यानंतर त्या आधारे आणि माननीय साहेबांच्या मार्गदर्शनामध्ये मी आपल्यासमोर हे काही गोष्टीचे एक दोन मुद्दे आहेत त्याचं प्रात्यक्षिक आज करून दाखवणार आहे. तर चला बघूया. मित्रांनो, या SIRमध्ये सर्वात सुरुवातीला आपल्याला Mapping आणि Marking अशा दोन कार्यवाही करायच्या आहेत. तर Mapping आणि Marking कसं करावं याचं प्रत्यक्ष एकेका उमेदवाराचं मी आपल्याला करून दाखवणार आहे. तर चला आपण बघूया. सुरुवातीला आपण आपल्या मोबाईलमध्ये असलेलं जे BLO app आहे ते उघडायचं, त्याला लॉग इन करून घ्यायचं. माझ्या आपल्याला विनंती आहे की वेळोवेळी आपण हे ॲप अपडेट करत राहा आणि अपडेट झालेलं जे ॲप आहे अशा प्रकारे आपल्यासमोर त्याचा इंटरफेस ओपन होतो. यामध्ये सर्वात खाली गेल्यानंतर Mapping electors with असा जो ऑप्शन आहे त्याला आपल्याला सिलेक्ट करायचा आहे. पुन्हा दोन ऑप्शन त्यामध्ये आपल्याला दिसतील. तर पहिला जो ऑप्शन आहे तो मॅपिंगसाठी आहे, Map electors with previous SIR हा मॅपिंगसाठी आहे आणि मार्क इलेक्टर्स विथ प्रोजेनी हा मार्किंगसाठी आहे. तर आपल्या लोकांना काहीतरी कन्फ्युजन असेल अनेक लोकांना की हे नेमकं म्हणजे काय, तर ते सुद्धा मी समजून सांगतो. Mapping म्हणजे असा उमेदवार, सॉरी, असा मतदार जो सध्या आपल्या यादीमध्ये आहे आणि तो 2004 मध्ये सुद्धा कुठल्या तरी यादीमध्ये होता, अशा उमेदवाराचं आपल्याला Mapping करावं लागणार आहे. आणि आपला असा सध्याचा एखादा उमेदवार जो सध्या आपल्या यादीमध्ये आहे पण 2004 मध्ये तो आपल्या यादीमध्ये नव्हता, पण तो नसला तरी त्याच्या घरातलं त्याचे वडील, आई, आजी, आजोबा कुणीतरी असणारच आहे. तर त्याच्या नातेवाईकासोबत त्याला मार्क करणे हे म्हणजे Marking आहे. मग दोन्ही ठिकाणी म्हणजे 2024 आणि 2004ला उपलब्ध असणाऱ्या मतदाराच्या बाबतीमध्ये आपल्याला Map electors with previous SIR हा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. तर सुरुवातीला आपण या पहिल्या जो ऑप्शन आहे त्याचं प्रात्यक्षिक बघूया. आपल्याला Map electors with previous SIR हे सिलेक्ट करायचं आहे. तर ही माझी पूर्ण जी यादी आहे, माझ्या यादीतील जे मतदार आहे त्यांची यादी पूर्ण ओपन झालेली आहे. तर आता आपण बघूया. सुरुवातीला हे बघा, माझ्याजवळ मी माहिती काढलेली ही माझी एक शीट आहे. यामध्ये 6 नंबरचं जे नाव आपल्याला दिसते संजय प्रल्हाद सुळकर, त्यांचा 2004चे डिटेल्स जे होते म्हणजे AC number, assembly constituency number 110 आहे, पार्ट नंबर 219 आहे आणि त्यांचा त्या पार्ट नंबर मधील सिरियल नंबर जो आहे तो 1233 होता. हे 2004ची माहिती आहे. आणि इकडे सध्या जे माझ्या यादीमध्ये ते उपलब्ध आहेत, सध्या AC number 31 मध्ये, पार्ट नंबर 283 मध्ये आणि सिरियल नंबर 744 वरती त्यांचं, माफ करा, 743 वरती त्यांचं नाव आहे. तर ही जी व्यक्ती आहे संजय प्रल्हाद सुरळकर यांचं आता Mapping आपल्याला करायचं आहे. तर प्रत्यक्ष Mapping कसं करायचं आता आपण समजून घेऊया. हे बघा, आता मी पुन्हा माझ्या BLO ॲपवरती जातोय. इथं आता मला त्या व्यक्तीचं नाव टाकायचं आहे. त्या व्यक्तीचं नाव आहे संजय प्रल्हाद सुरळकर. हे बघा, 743 नंबरवरती संजय प्रल्हाद सुरळकर हे नाव माझं सध्याच्या यादीमधलं नाव त्यांचं समोर आलं. तर यामध्ये आपल्याला मॅप इलेक्टर्स हा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. निळ्या रंगामध्ये जो दिसतोय त्याला टॅप करायचं. पुन्हा आपल्यासमोर ही इंटरफेस ओपन होते. आता ही फार महत्वाची आहे. जो पहिला आपल्याला दिसतो आहे लास्ट SIR state, हे पण महाराष्ट्र आपोआप तिथं आलेलं आहे. त्याखाली ऑप्शन जो आहे लास्ट SIR AC number. मग आपल्याला मी जसं तुम्हाला सांगितलं होतं लास्ट SIR म्हणजे 2004चा जो SIR मध्ये त्याचा नंबर असेल, पार्ट नंबर असेल, तो आपल्याला टाकायचा आहे. तर लास्ट SIR AC number, जसं मी तुम्हाला सांगितलं होतं, त्यांचा AC number जो होता तो होता 110 बोरगाव मंजू. हे बघा कुठे 110 बोरगाव मंजू, इथे मी सिलेक्ट केलं, तो आला. आता last SIR part number, तर इथं या बाणाजवळ आपल्याला सिलेक्ट करायचं. ते सिलेक्ट केल्यानंतर आपला इथं तो होता 219, 219 कुठलं गाव होतं ते आपल्याला बघायचं. गावाचं नाव सुद्धा आपल्या समोर येऊन जातं. 219, 219 खडकी बुद्रुक हे झालं. आणि आता आपल्याला त्या व्यक्तीचा जो सिरियल नंबर होता, मी जो सांगितला तो टाकायचा आहे. तो माझ्या यादीमध्ये होता 1233. असा मी सिरियल नंबर टाकल्यानंतर आपल्याला या निळ्या रंगामध्ये सर्च डिटेलमध्ये आपल्याला सर्च करायचं आहे. हे बघा, सर्च केल्यानंतर आपल्या समोर हे इंटरफेस ओपन होते. यामध्ये बघा सध्याचा आपला करंट नेम ते दिसते आणि लास्ट SIR details हे सुद्धा आपल्याला दिसतात. तर लास्ट SIR detail मध्ये मराठीमध्ये नाव त्याला दिसते आहे. इथं आपण त्या माणसाची डिटेल्स एकच आहेत का, बरोबर आहे का चेक करून घ्यायचं. नाव सारखं आहे का, संजय प्रल्हाद सुरळकर, संजय प्रल्हाद सुरळकर, म्हणजे आपल्याला याची खात्री होते की सदर व्यक्ती एकच आहे आणि या व्यक्तीचं जे लास्ट SIR detail आहेत ते अचूक आहेत. असं अचूक असेल तर आपल्याला यस सिलेक्ट करायचं आहे आणि आपल्याला रेकॉर्ड अपडेट सक्सेसफुली असा मेसेज येतो. तो आपण ओके केल्यानंतर या व्यक्तीचं Mapping पूर्ण झालेलं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला प्रत्येक व्यक्तीचं आपल्याला Mapping करायचं आहे. ठीक आहे. यानंतर आता Marking कसं करायचं, तर मार्किंगचा सुद्धा मी एक नमुना आपल्यासमोर आपल्याला करून दाखवतो.
आता मागे जायचं पुन्हा आणि नंतर पुन्हा तुम्ही मागे गेलात, Mapping of electors with. आता आपल्याला एखाद्या व्यक्तीचं मार्किंग करायचं आहे, म्हणजे एखादा मुलगा आहे जो 2004 मध्ये 18 वर्षाचा नव्हता, त्यामुळे तो मतदार नव्हता, पण 2024 मध्ये किंवा सध्यामध्ये तो मतदार आहे, त्याला मार्क करायचा आहे त्याच्या आई वडिलांसोबत. 2004 मध्ये त्याच्या आई वडील, आजी आजोबा जे असतील त्यांच्यासोबत मार्क करायचा आहे. तर आपण आता हा दुसरा ऑप्शन सिलेक्ट करूया. दुसरा ऑप्शन पुन्हा आता हे ओपन झालं. आता मी माझ्या यादीमध्ये मी तुम्हाला दाखवतो, मी एक नाव काढून ठेवलं आहे, हे बघा तुमच्या लक्षात येईल, मयुरेश शेषराव भटकर हा सध्याचा एक मुलगा आहे जो माझ्या यादीमध्ये आहे, त्याचं मला मार्किंग करायचं आहे. मी त्या बाजूला 2004 मधील वडिलांचे मतदान केंद्र व इतर तपशील असं लिहिलेलं आहे, म्हणजे तो मतदार नव्हता पण त्यांचे वडील होते, म्हणून त्याच्या वडिलांचे डिटेल्स मी काढलेले आहे. AC number 110, part number 219 आणि सिरियल नंबर 23. तर या व्यक्तीचं मार्किंग आपण आता करून घेऊया. हे बघा, तर मी त्याचं नाव टाकतो मयुरेश, मयुरेश, वा मयुरेश नाव टाकले टाकले त्याचं नाव आलं. तो सध्या मयुरेशचे सध्याचा माझा जो एपिक नंबर आहे तो आला, पार्ट नंबर जो सिरियल नंबर आहे तो सुद्धा आला आणि वय आलं. म्हणजे माझ्या 283 पार्ट नंबर मध्ये सिरियल नंबर 91 वरती तो व्यक्ती आहे. आता याला मार्क करताना मला mark self as progeny असा ऑप्शन येतो आणि मार्क सेल्फ ॲज प्रोजेनी असाच ऑप्शन जो आहे तो आपल्याला सिलेक्ट करायचा आहे. हा मयुरेश जो दिसतोय तो हा खाली वेगळा व्यक्ती आहे. तर आपल्याला हा जो त्याच्या खालीच असलेला मार्क सेल्फ ॲज प्रोजेनी हा ऑप्शन आपल्याला सिलेक्ट करायचा आहे. पुन्हा मॅपिंगच्या वेळेस जशी इंटरफेस आला होता, जशी स्क्रीन आली होती तसं आपल्या समोर येईल. लास्ट SIR state महाराष्ट्राचा आपल्याला राहू द्यायचं आहे. लास्ट SIR AC number जो मी तुम्हाला सांगितला होता 110, त्याचे वडील 110 मध्ये होते. 110 म्हणजे अकोला, सॉरी बोरगाव मंजू. पुन्हा लास्ट SIR part number, त्याचा पार्ट नंबर तेव्हा होता 219. त्याच्या वडिलांचा जो पार्ट नंबर होता तो 219 मध्ये त्याच्या वडिलांचं नाव होतं. तर आपल्या 219 इथं सिलेक्ट करायचं आहे, 219 खडकी बुद्रुक. आता इथं त्याच्या वडिलांचा सिरियल नंबर टाकायचा आहे जो होता 23. आता इथं बघा चिलवंत मीरा ओमनाथ, इथं एक चुकीचं नाव आलेलं आहे, हे चुकीचं नाव आपल्या समोर आलेलं आहे. तर मग आपण ऍड करायचं की कॅन्सल करायचं? तर बघा आपल्याला जी व्यक्तीचं मार्किंग करायचं मयुरेश शेषराव भटकर आणि चिलवंत मीरा ओमनाथ यांचं काही आपल्याला कनेक्शन दिसत आहे का? दिसत नाही, त्यामुळे हे आपण कॅन्सल करायचं. मग याचा अर्थ आपला सिरियल नंबर चुकला. पुन्हा मग आपण सिरियल नंबर जो असेल तोच आपण कन्फर्म करून घ्यायचा. आता चुकून माझ्याकडून 23 टाकला गेला असल्यामुळे दुसऱ्या व्यक्तीचे डिटेल्स आले, पण तो 23 नसून त्याचा डिटेल्स आहे 32. आता 32 मी टाकलं आणि सर्च केलं तर बघा जो मतदार होता त्याचं नाव होतं मयुरेश शेषराव भटकर आणि इथं आपण प्रोजेनी किंवा त्याचे आई वडील सर्च केले आहेत, त्यामुळे भटकर शेषराव लक्ष्मण म्हणजे हे त्याच्या वडिलांचं नाव आलेलं आहे आणि म्हणून आपल्याला या व्यक्तीला ऍड करायचं. हे बघा, ऍड करताना इथं महत्वाचं आहे रिलेशन विथ इलेक्टर्स हे असं ऑप्शन येतो. यामध्ये या मतदाराशी जो आपण 2004 मध्ये ज्याचं नाव सर्च केलं आहे त्या मतदाराशी सध्याच्या या मतदाराचं म्हणजे मयुरेशचं नातं काय आहे हे आपल्याला इथं या सिलेक्ट रिलेशन टाईपवर टॅप केल्यानंतर असे तर सन म्हणजे तो त्यांचा मुलगा आहे आणि नंतर मग आपल्याला ऍड करायचं प्रोजेनी ऍडेड सक्सेसफुली. म्हणजे हा मयुरेश जो आहे तो त्याच्या प्रोजेनीसोबत म्हणजे त्याच्या वडिलांसोबत आता मार्क झालेला आहे. तर अशा प्रकारे एक Mapping आणि एक मार्किंग अशा दोन कार्यवाही असतात. मला आशा आहे की आपल्याला हा व्हिडिओ समजला असेल. मी तुर्तास आपलं कन्फ्युजन होऊ नये, आपल्याला गोंधळ होऊ नये म्हणून या दोन मुद्द्यावरच थांबतो. अधूनमधून मी असे वेगवेगळे व्हिडिओ जे आहेत छोट्या छोट्या मुद्द्यांवरचे प्रत्यक्ष प्रात्यक्षिकाचे आणि माहितीचे व्हिडिओ आपल्यासमोर घेऊन येणार आहे, टाकणार आहे. तुर्तास आपण या व्हिडिओमध्ये पुन्हा पुन्हा बघून कार्यवाही करावी अशी आपल्याला विनंती आहे. खूप खूप धन्यवाद मित्र.